तुमचं नाव काय?
सुरेश.
आ, कुठं राहायला कुठे?
खमसेवाडी.
खमसेवाडी. आंबेगाव विधानसभेसाठी आमदार कोण पाहिजे या येत्या निवडणुकीसाठी दोन हजार चोवीसच्या?
आता काय आहे, आम्हाला तर तो पहिल्यापासून आहे दिलीप पाटील.
हां.
आता त्याच्या पुढं काय आम्ही बोलणार?
काय केलंय त्यांनी तुमच्यासाठी?
आमच्यासाठी आहे ते केले सगळं.
तरी काय केलंय? येतात का ते तुमच्या भागात? येतात, भेट देतात का?
हं.
का बदल पाहिजे तुम्हाला, दुसरा आमदार पाहिजे? बोला ना.
आता काय शंकर, काय करायचं?
बोला ना, तेच पाहिजे का बदल पाहिजे?
नाही, जाऊ दे, साहेबांच्या पुढं नाही चालत आमचं.
पण तेच पाहिजे का बदल पाहिजे?
नाही, जाऊ दे, त्यांचंच नाव.
अहो, आंबेगाव तालुक्यासाठी आमदार बदल पाहिजे की तेच पाहिजे?
तेच पाहिजे.
कोण पाहिजे?
दिलीप वळसे पाटील.
का पाहिजे? त्यांनी काय केलंय?
नाही, त्यांनी भरपूर केले आमच्यासाठी.
काय केलंय त्यांनी?
आम्ही म्हणाल तेव्हा ते आलेले आहेत.
ते आमची चुकी आहे रे साहेब.
आम्ही आम्ही म्हणाल तेव्हा ते आलेले आहेत. जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा ते आम्हाला भेट पण देतात. अं, रोडची कामं केल्यात, बांधाऱ्यांची कामं केल्यात आणि हे समाज मंदिरांची कामं केल्यात. व्यायामशाळा दिली आम्हाला त्यांनी.
कोर्ट कायद्याच काम
तुमचं गाव कुठलं?
कोळवाडी.
म्हणजे तुमच्या भागाला भेट देतात का ते?
हो, देतात.
बोलावलं.
मग आमदार तेच पाहिजे की बदल पाहिजे?
नाही, तेच पाहिजे.
आंबेगाव तालुक्यासाठी आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
आमचं हाय तेच पाहिलं.
कोण?
दिलीप वळसे पाटील.
काय नाव तुमचं?
वंसाबाई सुभाष.
अं, तुमचं काय नाव आजी?
मानव सोना.
कोण पाहिजे आमदार?
दिलीप वळसे.
कशा म्हणजे काय केले त्यांनी?
मग त्यांनी मग आमची सुधारणा केली मग.
काय केलं?
आम्हाला- हा.
बांधारे बांधलं हे बारे छोटे छोटे हे केले.
तुमचं काय नाव आजी?
सुमन रघुनाथ बुरसे.
कोण आमदार पाहिजे?
वळसे पाटील.
तुमचं काय नाव?
वंदना संतोष.
कोण आमदार पाहिजे? वळसे पाटील. हा बाबा, काय नाव तुमचं?
उगले, शिवाजी उगले.
हा, कुठं राहता तुम्ही?
कोळवाडी इकडे.
माझा एक प्रश्न आहे की आंबेगाव विधानसभेसाठी तुम्हाला आमदार म्हणून कोणाला पाहण्याची इच्छा आहे?
हां. हां. वळसे पाटील बा बरं आहे आपला बाबा.
का?
तो चांगला बिचार काम करतोय सगळं सगळं.
काय कामं केली त्यांनी?
मग काम केलं तिने आता माग.
हां, आ- आमदार म्हणून ते चांगले आहे की तुम्हाला आता बदल पाहिजे?
तोच पाहिजे आपल्याला बाबा, दुसरं नको बाबा आपल्याला.
ओके. हा बाबा, काय नाव तुमचं?
काळूराम रावजी बुरशे.
हा, गाव कुठलं?
को हेच गाव कोळवाडी.
कोळवाडी. अं, तर आंबेगाव विधानसभेसाठी तुम्हाला दोन हजार चोवीसच्या येत्या निवडणुकीसाठी आमदार कोण पाहिजे?
बर.
आमदार आता कोण दिलीप वळसे पाटील आहे, आढळराव आहे.
नाही नाही, आमदार म्हणून कोणाला तुम्ही पा पाहण्याची इच्छा आहे तुम्हाला?
तसं कसं सांगतो?
वळसे वळसे पाटील साहेबांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का नाही?
आहे ना, मग आम्ही वळसे पाटलालाच मत दिलेले.
तर यावेळेस देणार का मतदान?
हा, वळसे पाटीलच आहे आमच्या इकडून.
ते काम करतात का तुमच्या भागात?
हा, आमच्या बा.